कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाबतीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्याचा आणि परभणी घटनेचा जाहीर निषेध महाडमध्ये करण्यात आला. महाड क्रांतिभूमी समन्वय समितीतर्फे आज महाडमध्ये निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चामध्ये महाड, पोलादपूर, माणगाव, गोरेगाव त्याचबरोबर ग्रामीण भागातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महाडमधील ऐतिहासिक चवदार तळे येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून निषेध मोर्चा महात्मा गांधी मार्गावरून छत्रपती शिवाजी चौकामध्ये आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर महाडचे प्रांत अधिकारी ज्ञानोबा बाणापुरे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते.
ते पोलिसांकडून परभणी पोलिसांकडून धरपकड झाली, कोम्बिंग ऑपरेशन झालं. त्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये सोमनाथ सूर्यवंशी या नावाच्या भीमसैनिकाचा, एक उच्च शिक्षित L L B L L B शेवटच्या वर्षाला असलेल्या तरुणाचा मारहाणीमुळे मृत्यू झालेला आहे. त्यानंतर अठरा डिसेंबरला संसदेमध्ये केंद्राचे गृहमंत्री अमित शहा यांनी बाबासाहेबांच्याबद्दल अपमानास्पद वक्तव्य केलेले आहेत. या तिन्ही बाबींचा निषेध म्हणून महाड क्रांतिभूमी समन्वय समितीच्या वतीने महाड तालुक्यातील सर्व संस्था, संघटना, धार्मिक, सामाजिक आणि राजकीय संघटनांच्या वतीनं आज एक धिक्कार मोर्चाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. हा तो माथे फिरूला देशद्रोहाचा त्याच्यावर खटला चालवावा आणि पोलीस जे आहेत परभणीचे त्यांच्यावर मनुष्य वधाचा गुन्हा करावा दाखल करावा आणि अमित शहा यांनी बाबासाहेबांचा अपमान केला आहे, या केंद्रीय मंत्र्याला, केंद्रीय गृहमंत्र्याला बडतर्फ करे करावे अशी पंतप्रधान आणि राष्ट्रपती यांच्याकडे आम्ही मागणी करत आहोत.